आणि आत्ता झालेल्या दिवाळीच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
माहिती आहे, बघितलं मी.
परळी शहराचे उपकार कसे मानावेत? आपलं स्वतःचं आयुष्य देऊन उपकार मानावेत का अविरत परळीकरांची सेवा करून उपकार मानावेत? जनतेच्या त्या भाराखाली राहतो आणि मी आज आपल्या सर्वांना या स्नेहमिलनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या वतीनं आयुष्यभराचं वचन देतो आहे की परळीच्या या जनतेसाठी मी कायम त्यांच्या भाराखाली राहील, त्यांच्या उपकाराखाली राहील. उपकाराची परतफेड माझ्याकडनं होऊ शकत नाही. प्रेम करावं तरी कसं? त्या परळीच्या जनतेचं प्रेम विधानसभेच्या निवडणुकीत 1000 नाही, 2000 नाही, 5000 नाही, 10,000 नाही, 20,000 मताची लीड द्यावी. जनतेने जीव वाळून टाकावा असा जीव वाळून या निवडणुकीत माझ्यावर तुम्ही टाकला. माझं आयुष्य मी आज आता परळीवर ओवाळून टाकतोय हे मी आज सांगायला या ठिकाणी उभा. खरं तर सत्काराच्या दिवशीच मला हे आपल्या सर्वांच्या समोर बोलायचं होतं. परळीच्या रस्त्यावर ज्यावेळेस सबंध परळीची जनता स्वागताला आली, आपल्या घरातलं एक लेकरू आपल्या आशीर्वादानं स्वकर्तृत्वानं महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात गेलाय, हे ज्यावेळेस डोळे भरून परळीची जनता पाहत होती त्यावेळेस त्या डोळ्यामध्ये मी जनतेच्या आनंदाचे अश्रू सुद्धा पाहिले. स्वागत एवढं अभूतपूर्व केलं, की नंतर मला भाषणच करता आलं नाही. मंत्री झाल्यावरचा पहिला नियम आयुष्यात पाळायची वेळ कुठली आली तर ज्या मायबाप जनतेने माझ्यावर अभूतपूर्व प्रेम केलं त्यांचे आभार मानायलाच मला माईक चालू करता येईना. पहिला नियम. वेदना भयंकर झाल्या की आपण बोलू शकलो नाही, पण नक्कीच आहे त्या दिवशी माझं कौतुक करायला आलेल्या मायबाप जनतेच्या प्रत्येकाच्या हातात देऊन मी आभार मानला. मी शब्दाने वर्णन करू शकलो नाही, पण मी माझ्या नेत्रांनी आणि माझ्या हृदयातून आपल्या सगळ्यांचे आभार मी त्या ठिकाणी व्यक्त केले. त्या दिवशी बोलता आलं नाही, ते वर्षभर मला कुठंच बोलता आलं नाही. आता इथं अनेक परळीतले प्रतिष्ठित नागरिक बंधू बसले, आपल्या आपल्या वेगवेगळ्या व्यवसायामध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलं आणि लॉकडाऊनच्या काळात माझ्यासारख्या लोक म्हणतेत म्हणून चांगलं बोलणाऱ्या माणसाला वर्षभर बोलायचीच संधी मिळाली नाही. म्हणजे एखाद्या समोर बसलेल्या डॉक्टरला वर्षभर पेशंटच बघायला मिळाला नाही. त्या डॉक्टरची जशी अवस्था झाली असेल तशी वर्षभर माझी अवस्था झाली, कारण मलाही बोलायला आलं नाही. शेवटी संवाद फार महत्वाचा. आज दिवाळीच्या आजपर्यंतच्या प्रथा परंपरेमध्ये स्नेहमिलनाचा कार्यक्रम कधीच कुठल्याच लोकप्रतिनिधींनी आपल्याकडे घेतला नाही. या वर्षीपासून ही प्रथा परंपरा आपण चालू करतोय आणि ती आजन्म जोपर्यंत मी जिवंत आहे, पदावर असो नसो, इथला लोकप्रतिनिधी असो नसो, माझ्या जनतेने माझ्यावर अनेक वर्ष प्रेम केलं, त्यांच्यासाठी दिवाळीचं हे स्नेहमिलन मी आज, मी काल हे बोललो नाही, आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं सांगतो, हे असंच स्नेहमिलन राहील. मला काय नाही पाहिजे, तुम्ही जे दिलंय ते एवढं अभूतपूर्व आहे, दिल्याचं वर्णन शब्दात होऊ शकत नाही. पण एक सांगतो, निवडणुकीच्या काळात या परळीच्या बाबतीत, परळी शहराच्या बाबतीत मी आपल्याला जे जे शब्द दिलो ते प्रत्येक शब्द मी पूर्ण करणार आहे. आज परळी शहरावर परळीतल्या प्रत्येक नागरिकाचं प्रेम आहे. आज शब्द देतो, 5 वर्षानंतर आपल्या परळी शहरावर अपनी मोहब्बत तो होगी, लेकिन परली के बारे में आप सबको गुरूर होगा, इतनी अच्छी परली मैं बना के दूंगा. गुरूर पाहिजे आणि ते मी करून दाखवणार. मी जे स्वप्न पाहिलंय, नियतीने मला आशीर्वाद दिला. मी ज्या परळीच्या बाबतीत विचार केलाय तो एक विचार आहे, ती एक थॉट प्रोसेस आहे. जगभरामध्ये अनेक नव्यानं काही विषय समोर आले, ते अनेक जण बसले, त्यांनी विचार केला, त्यांच्या विचारातून एखादी कल्पना बाहेर आली, ती अंमलात आणली आणि ती यशस्वी झाली. मी प्रामाणिकपणे इमानदारी आपल्या परळीसाठी स्वप्न पाहिलंय आणि नियती मला आशीर्वाद देणार आहे, प्रभू वैद्यनाथ आशीर्वाद देणार आहे, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे. फार नाही, 5 वर्ष झलक तर याच वर्षात दिसली असती. काय करू, कोरोना व्हायरसनी जगभरात अशी झलक दाखवली की वर्षभरात कुठंच काहीच होऊ शकलं नाही. 6-7 महिने आपले लॉकडाऊन मध्ये गेले. नातं कसं असावं लॉकडाऊनच्या काळात मला कळालं. 22 मार्चला महाराष्ट्र सरकारने राज्यात लॉकडाऊन जाहीर केला, 24 मार्चला देशात लॉकडाऊन जाहीर झाला आणि सगळं बंद झालं. आणि या परळी शहरामधल्या जनतेला ज्यावेळेस कुठल्या कुठल्या गोष्टीची अडचण या लॉकडाऊनच्या काळामध्ये येऊ शकते याचा विचार माझ्या मनात आला. 8 एप्रिल पासून आपण प्रत्येकाच्या दारात त्यांना संसार उपयोगी जे काही शक्य माझ्याच्यानी ते प्रत्येकाच्या दारात देण्याचं इमानदारीनं काम मी या ठिकाणी केलं. हे माझं काहीच नाही, मी निमित्त आहे. पण एकमेकाचं नातं ज्यावेळेस आपण बोलत नाही, आपली भेट नाही, तरी सुद्धा तुमच्या माझ्या नात्यातल्या एखाद्या अडचणीच्या काळात जो कोणी आला असेल त्याला अडचण काय निर्माण होऊ शकते याची घर बसल्या जर मला एकट्याला बसताना जाणीव होत असेल, ते खरं नातं आहे आणि ते मी जपतो आहे. आणि हे जपण्यासाठी मला आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद पाहिजे. हे काहीच नाही.
हे काहीच नाही. अनेक गोष्टी आहेत की लॉकडाऊनच्या काळातही आपण थांबलो नाही. परळीच्या बाबतीमध्ये जे विकासाच्या संदर्भात आपण निर्णय केलेत ते निर्णय आपण घेतले, पण करोनाच्या संकटात सोबत देशावर आणि राज्यावर जे आर्थिक संकट आलं आहे, जे तुमच्या माझ्या घरात सुद्धा आलंय, त्या आर्थिक संकटामुळं काही गोष्टीची आपल्याला घोषणा आज करता येत नाही. मी 5 वर्षाचा शब्द दिलाय, मग ते उत्पन्न दुपटीचा असो की मराठवाड्यात नाही महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगलं शहर म्हणून परळी विकसित करण्याचा असो की परळीमध्ये उद्योग वाढवण्याच्या संदर्भात असो, एकही शब्द तुमचा रिकामा जाऊ देणार नाही. दिवाळीच्या निमित्तानं आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आज इथं उपस्थित आलात. मी आपल्या सगळ्यांच्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आज सगळं काय बोलणं उचित नाही, आत्ता तर कुठं बोलायला चालू झालंय, पण एवढ्यावर कोरोना संपला नाही. कालपासून मलाच काळजी लागली. दिल्लीत आता कर्फ्यू जाहीर होतोय, दुसरी लाट येईल असं सांगितलं जात आहे. येईल असं सांगितलं गेलं तर तुमच्या माझ्या तोंडावर काही ते दिसत नाही. माझं काय मला होऊन गेलाय, मला लवकरच गाठलं, पण माझ्या सांगतो लय बेकार आहे, आणखीन भोग भोगतोय, हाडं ना हाडं दुखते, ही काही साधी बिमारी नाही. त्यामुळं आपल्याला आपली, आपल्या घराची आणि आपल्या परळी शहराची सुद्धा या संकटाच्या काळात जबाबदारी स्वीकारायची आहे. दिवाळीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे मनापासून मी आभार मानतो, नतमस्तक होतो, परळीच्या जनतेला साक्षात दंडवत घालतो आणि असंच प्रेम, असेच आशीर्वाद पाठीमागे राहू द्या. मी तुमच्या विश्वासात कधीच तडा जाऊ देणार नाही. या निमित्तानं मी आपल्याला बोलतो, थांबतो. धन्यवाद.